मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज होत असलेल्या निरा येथे एक एक आदत एक बैल मैदानात श्रीनाथ म्हस्कोबा केसरी मैदानातील सेमी क्रमांक 1 ते 9चं मित्रांनो आपण निकाल बघणार आहे. सेमी क्रमांक 1चा निकाल मित्रांनो, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी श्रीनाथ म्हस्कोबा प्रसन्न पैलवान रुद्रांश अनिकेत पांढरे पुनावळे ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 1मध्ये सुंदररित्या गाडी पळाली. श्रीनाथ म्हस्कोबा प्रसन्न पैलवान रुद्रांश अनिकेत पांढरे पुनावळे यांचा आदत किंग लारा आणि त्याच्यासोबत मित्रांनो मोरगावकरांचा हिरा पळाला. सुंदररित्या गाडी पळवली हनू ड्रायव्हरने. गाडीचं निर्विवाद वर्चस्व आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 2चा निकाल, तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी जय शंभू नारायण आरोही मोहन दर्गे नांदेड सिटी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली मित्रांनो. जय शंभू नारायण आरोही मोहन दर्गे यांचा भारत पळाला आणि पैलवान विश्वजित बाळासाहेब आबा मदने यांचा नंद्या पळाला मित्रांनो. सुंदररित्या गाडी पळवली. मुश्रीफ ड्रायव्हर भूतकरांनी गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 3चा निकाल, तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पृथ्वीराज फॅन्स क्लब माधव मोठी राजेंद्र यशवंत भोसले रवींद्र भोसले ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब माधव मोठी यांचा पुष्पराज पळाला आणि बाळ्या ग्रुप खंडसकरांचा बाळ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 4चा निकाल, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी येडाचित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय शंकर बुडगुडे उतरोली यांचा सिकंदर पळाला आणि येडाचित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती यांचा येडाचित्ता पळाला. सुंदररित्या गाडी पळाली. गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 5चा निकाल, तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न अमित शेठ गायकवाड पिंपरी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. भुरकवडी खटावकरांचा लाल्या पळाला आणि नडवळकरांचा सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी यमाई माता प्रसन्न राजवीर शिंदे कुलदीप खंडाई लाडाचं पाखरू पब्लिक किंग लक्षा ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. कुमारी सायली संतोष मोडक वडके पुणे यांचा गुरुभाई पळाला आणि राहुल शेठ जवळकर आळंदी यांचा माणिकराव पळाला. सुंदररित्या गाडी गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 7चा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक 3वरती धावलेली गाडी आणि तास क्रमांक 6वरती धावलेली गाडी या दोन्ही गाड्यांमध्ये मित्रांनो सामना निकाल देण्यात आला.
सेमी क्रमांक 8चा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी येडाचित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती आणि तास क्रमांक 8वरती धावलेली गाडी जानुबाई प्रसन्न सयाजी काळे हिंगणे ही गाडी मित्रांनो फायनलसाठी सामना देण्यात आला मित्रांनो या दोन्ही गाड्यांमध्ये. सेमी क्रमांक 9चा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी पैलवान प्रेम भैया सोळके दहीगाव ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6वरती पळून. आणि मित्रांनो पैलवान सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान प्रेम भैया सोळके दहीगाव यांचा घरचा साज पळाला मित्रांनो. माऊली आणि कान्हा सुंदररित्या गाडी पळाली माऊली आणि कान्हाची मित्रांनो. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळाले. सेमी क्रमांक 9मध्ये गाडी फायनलसाठी पात्र झाली. सर्व मित्रांनो 1 ते 9मध्ये पळालेल्या गाड्यांसाठी गाड्यांच्या मालकांना, चालकांना मित्रांनो फायनलसाठी खूप खूप अशा शुभेच्छा.